तर राज्य सरकारनं हैदराबाद गॅझेटियर लागू करण्यासंबंधी GR काढला आणि मराठवाड्यातल्या अनेकांचा कुणबी सर्टिफिकेट मिळवण्याचा मार्ग मोकळा झाला. त्याच पद्धतीनं सातारा गॅझेटियरमधील काही तरतुदींचा अभ्यास करून येत्या महिनाभरात त्याचा GR काढणार असल्याचं सरकारनं जाहीर केलं. तर सातारा गॅझेटियर हा एक जुना सरकारी दस्तावेज आहे. 1820 ते 1830च्या सुमाराला सातारा प्रांतात जमिनी, शेती, कुळी, जाती, पिकं, महसूल या सगळ्याची नोंद करून जी कागदपत्र तयार झाली आहेत त्याला सातारा गॅझेटियर म्हटलं जाते. यात गावनिहाय वंशावळी, कुळाच्या नोंदी, जात नोंदींचा समावेश आहे. सातारा गॅझेटियरमध्ये काय काय आहे ते आपण बघत होतो. आरक्षणामध्ये सातारा गॅझेटही तितकंच महत्त्वाचं आहे. मराठा कुणबी या समाजाचं ऐतिहासिक संबंध असल्याचा दस्तऐवज आढळतो. सातारा गॅझेटियर 1820 ते 1830च्या जात वंशावळीच्या नोंदी त्यात आहेत. कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी अशा नोंदी आहेत. मराठा समाजाचा पायाभूत व्यवसाय शेती आहे हे या सरकारी नोंदीतून समोर आलं. सातारा गॅझेटियरमुळे मराठा आणि कुणबी एकच असल्याचा दावाही मजबूत झाला.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.